नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला हिवाळ्यात गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार रोखायचा असेल तर या हिवाळ्यात आपण 100% करा लसणाचा वापर. कारण लसणाचा वापर केल्याने गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार हा हिवाळ्यात रोखण्यामध्ये 100% प्राप्त होत आहे या ठिकाणी यश. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची माहिती आहे की लसणाचा वापर हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात जर केला तर 100% गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार या ठिकाणी होऊ शकतो दूर. पण लसणामध्ये कोणता असं औषधी तत्व आहे की ज्याच्यामुळे गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार या ठिकाणी आता आपण हिवाळ्यात रोखू शकतो? मग लसणाचा वापर हिवाळ्यात का करायचा, लसणाचा वापर हिवाळ्यात किती करायचा आणि खरंच लसणाचा वापर जर हिवाळ्यात केला तर गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार काय आपण या ठिकाणी रोखू शकतो? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या ठिकाणी नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे गावरान कुक्कुटपालनाचा आणि या व्यवसायाचा स्वीकार करून आपल्यालाही कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा. एक करिअरचं ऑप्शन म्हणून आपण गावरान कुक्कुटपालनाकडे पाहत आहात आणि बऱ्याच जणांनी या हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार केलाय. पण अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की हिवाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये थंडी जास्त असते आणि या थंडीमुळे आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान देखील या ठिकाणी कमी होत असतंय. आणि गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान जर कमी झालं तर हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे आपली गावरान कोंबडी आजारी पडत असते. गावरान कुक्कुटपालनामध्ये हिवाळ्यात येणाऱ्या मुख्य आजारांचा विचार केला तर त्यामध्ये CRD, coryza यांसारख्या आजारांचा समावेश होतो. त्यासोबत येणारी साधी सर्दी, येणाऱ्या साध्या शिंका, खोकला यासारख्या असणाऱ्या घटकांचा व घटनांचा परिणाम सुद्धा कुक्कुटपालनात होत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे कोंबडीच्या शरीरामध्ये असणारा थंडपणा की जो बाहेरच्या वातावरणामुळे आहे. पण हिवाळ्यामध्ये थंडीला आपण बाहेरच्या काही रोखू शकत नाही आणि निसर्गानं असा नियम त्या ठिकाणी प्रदर्शित केलाय की ज्यामुळे गावरान कोंबडीच्या शरीराच्या आत पण आपण बदल करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबडीवर येणाऱ्या आजारांना रोखायचा असेल तर या शरीराच्या आतील थंडीचा आपल्याला नायनाट करावा लागणार आहे. आणि नायनाट करायचं म्हटलं तर काय करावं लागेल मित्रांनो, की या ठिकाणी आपल्याला अशी एक गोष्ट करावी लागेल की थंडी निघून जाईल, बॅक्टेरिया निघून जाईल, व्हायरस निघून जाईल. तर यासाठी रामबाण उपाय मित्रांनो लसूण. होय मित्रांनो, लसणाचा वापर केला तर तुमच्या सर्व समस्यांचं निदान मिळणार, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार. मग लसणाचा वापर का करायचा, कधी करायचा, कसा करायचा, किती करायचा आणि लसणाचा वापर केल्यानं खरंच हिवाळ्यामध्ये गावरान कोंबडीवर येणारे आजार त्या ठिकाणी कमी होतात का, याबद्दल आता माहिती तर घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता, याच प्रकारची बारीक सारीक उपयुक्त माहिती घेऊन जर आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मी सुरू केली आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम संकल्पना. होय मित्रांनो, या संकल्पनेअंतर्गत अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला आता दिली जाणार आहे या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग. यामध्ये दर रविवारी 7 ते 9 माझा क्लास असेल. इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आमचे लखन सर तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला काहीच अडचण राहणार नाही आणि जगातील कोणतीच ताकद, जगातील कोणती शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला आव्हान करतो, विनंती करतो की अशी संधी पुन्हा प्राप्त होईल अथवा नाही माहीत नाही. फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती चांद्यापासून बांद्यापर्यंत तुम्ही Rising star parbhani सोबत जोडू शकतात. यासाठी तात्काळ संपर्क साधा. 8421826262 नंबर लिहून घ्या. नशीब पालटणारा नंबर आहे. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती लाखोंचा निव्वळ नफा कमावून देणारा हा क्रमांक या ठिकाणी आहे. काय आपली भेट या रविवारी होईल का? मी तर आतुर आहे, मी तर या ठिकाणी वाट बघतोय. माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल ना तर या क्षणी 8421826262 वर जरूर कॉल करून घ्या. तर बघा मित्रांनो, लसणाचा वापर केल्याने हिवाळ्यात गावरान कोंबडीवरील प्रत्येक आजार दूर होतो. पण का होतो हे समजून घ्या. लसणामध्ये एक असं औषधी तत्व आहे की जी फक्त गरमी नाही तर एक्स्ट्रा हीट आउट बॉडीला पोहोचवतो. त्यामुळे कोंबडीच्या शरीरामधली ओलावा कमी होण्यास मदत होते. कोंबडीच्या शरीरामध्ये असणारी जी थंडी आहे ती पण कमी होण्यास मदत होते. यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता वाढते, यामुळे कोंबडीच्या शरीरात गरमी वाढते. पहिल्या स्टेजला जेवढं काही बॅक्टेरियल इन्फेक्शन, जेवढं काही व्हायरल इन्फेक्शन आहे, या लसणाच्या उष्णतेमुळे, या लसणाच्या गरमीमुळे भस्मसात होऊन जाते. आणि त्यामुळे मित्रांनो, पहिली पायरी आपण क्रॉस करतो की कोंबड्यावर येणारा बारीक सारीक आजार त्याच क्षणी त्याच ठिकाणी आपण रोखण्यात यशस्वी होऊन जातो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, लसणामुळे एक्स्ट्रा हीट व गरमी जी तयार होते त्यामुळे कोंबडी आणि कोंबडा सेक्शुअल ऍक्टिव्हिटी करून त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर अंडे उत्पादनात वाढ दाखवतो. यालाच तर म्हणतात ना, आम के आम और गुठलियो के दाम, जिथं आंबे पण मिळणार आणि कोयचा पण भाव मिळणार. यानुसार मित्रांनो लक्षात घ्या की लसणाच्या वापराने कोंबडीवर येणारा आजार तर रोखलाच जातो, पण सोबत अंडे उत्पादनात वाढ देखील मिळते. म्हणून दररोज हिवाळ्यामध्ये करा लसणाचा वापर. पण लसणाचा वापर किती करायचा हा यक्ष प्रश्न आहे. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खायचा नसतो. आणि याच म्हणीला अनुसरून किती द्यायचा लसूण या ठिकाणी आपल्याला बघणं गरजेचं आहे.
तर बघा मित्रांनो, अमृततुल्य असणाऱ्या या लसणाचा वापर हिवाळ्यामध्ये प्रति गावरान कोंबडी 15 ग्राम करायचा आहे. आपल्याकडे 10 गावरान कोंबड्या असतील तर 150 ग्रॅम, आपल्याकडे 100 गावरान कोंबड्या असतील तर तुम्हाला 1500 ग्राम म्हणजे 1.5 किलो या ठिकाणी लसणाचा वापर करायचा आहे. हा लसूण A1 क्वालिटीचा असावा असा काही नाही. तुमच्याकडे असणारा डॅमेज लसूण, ज्याला आपण मेलेला लसूण म्हणतो, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर या पद्धतीनं तुम्ही लसणाचा वापर या हिवाळ्यामध्ये दररोज प्रति कोंबडी 15 ग्राम करत असाल तर या गावरान कुक्कुटपालनात मजाल नाही हो हिवाळ्यामध्ये आपल्या कोंबडीवर आजार येण्याची आणि आपल्या अंडे उत्पादनात सुद्धा वाढ होणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचं जे उद्दिष्ट, जे स्वप्न आहे, ज्याला पूर्ण करण्यासाठी अहोरात्र तुम्ही झगडत आहात, त्या अहोरात्र झगडण्यासाठीच जे उत्तर आहे, जे उद्दिष्ट लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचे, त्याचा जो मार्ग आहे तो हायवे लसणाच्या इथून जातो. हिवाळ्यात लसणाचा करा ना वापर. हिवाळ्यात कोंबडीवर येणारा आजार रोखायचा असेल तर लसूण रामबाण उपाय, लसूण ब्रह्मास्त्र आहे. मग लसूण तर कुठेही उपलब्ध होतो, मग इथून पुढे तुम्ही लसणाचा वापर करणार ना, आपल्या गावरान कोंबडीला तंदुरुस्त ठेवणार ना. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, या गोष्टी हसण्यासारख्या नाहीत, या गोष्टी फसण्यासारख्या आहेत. म्हणून छोटासा लसूण देखील आपल्याला या ठिकाणी खूप जबरदस्त रिझल्ट प्राप्त करून देऊ शकतो. जर घ्यायचं नसेल भविष्यात हसून तर कृपया हात जोडून विनंती करतो, वापरा फार्ममध्ये लसूण. तर मित्रांनो, लसणाची ही होती किमया की ज्या माध्यमातून आपण लसणाचा वापर करून 100% गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार हा हिवाळ्यात बऱ्यापैकी कमी करून अंडे उत्पादनात भरीव वाढ करू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवाल तर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जरूर उत्तरं देत राहील. शिवाय मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम चालू केला आहे, ज्याच्यामध्ये केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत केली जात आहे. आपल्याला लाईव्ह सेशनमध्ये जॉईन व्हायचं असेल, माझ्यासोबत काम करायचं असेल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला दिली जाणार आहे पूर्ण या ठिकाणी ट्रेनिंग. याच्यामध्ये दर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर तुम्हाला मार्गदर्शन करतील, येणाऱ्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन देतील. दर रविवारी 7 ते 9 तर मी आहेच मित्रांनो. यानुसार तुमची माझी भेट माझ्यामार्फत पक्की आहे, मी तुम्हाला मिळणार नक्की, माझी भेट तुमच्यासोबत पक्की.
पण तुमची इच्छा असेल तर माझ्याकडून होकार आहे, तुम्ही तात्काळ 8421826262वर कॉल करा. तिथं कॉल केल्यानंतर तुमची माझी भेट एकदा पक्की झाली की मित्रांनो, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. आणि सोबतच मार्केटिंगमध्ये मदत हवी असं आपलं म्हणणं आहे. तुम्ही 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण कोणत्या जिल्ह्यात राहतात ते बघा आणि 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपला नाव आणि पूर्ण पत्ता पाठवा. रायझिंग स्टारच्या असणाऱ्या तुमच्या जिल्ह्याच्या ग्रुपमध्ये तुम्हाला तात्काळ सामावून घेतल्या जाईल, त्यामुळे तुम्हाला होईल प्रोडक्शन टू मार्केटिंग पूर्ण त्या ठिकाणी मदत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला अशी मी आशा करतो, त्यामुळे तात्काळ लाईक करून घ्या. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा ना. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तर आपलं मानणार. आपण देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.